नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आमचं आज चाललंय सकाळी सकाळी पानं तोडायचं, कारण की आपल्या आता या वर्षीची दुसरी बॅच जी आहे आळ्यांची ती सुरू झालेली आहे. बघा <laughs> तिकडे आहेत कारभारी आपले, चाललंय आता पानं तोडायचं. तर बघा आपला पाला बघा कसा आलाय, एका महिन्यामध्येच ह्याची ग्रोथ का नाही खरंच खूप छान झाली आहे. आणि आता आळ्या आपल्या जन्मलेल्या आहेत आणि त्यांना आज आपल्याला पाला टाकायचा आहे. तर बघा लई छोटं, म्हणजे मी अगोदर पण दाखवले व्हिडिओमध्ये, परत एकदा दाखवते कारण की आपले सबस्क्रायबर नवीन नवीन येत आहेत. तर बघा लई छोटं पान असं तोडावं लागतं. आणि व्ह्यू बघा पाठीमागचा पूर्ण हिरवा हिरवागार झालाय. तर बघा चालू आहे आता आमचं तोडायचं. तर भरपूर जणांचं म्हणणं आहे की तुमचे कारभारी कमी बोलतात. हो का बोलत नाहीत तुम्ही? बोलतात ते पण कसं ते माईक नसल्यामुळं थोडासा आवाज असा स्पष्ट आवाज ऐकू येत नाही. माईक घेतल्याच्या नंतर बघा त्यांचा आवाज काय म्हणलं. तशा प्रकारे असं वटी बांधली आहे मी पण इथं, तोडून त्याच्यात हे करायचं.
का झाला आवाज नसायला माझा पण?
<laughs> तुम्ही काय बोलता?
झाला का तोडून? किती वेळ लावती तोडायला?
चाल चालू आहे. लई छोटं छोटं पान तोडावं लागते बघा. हो काय एकदम हे असं झाड पकडायचं आणि ह्याच ही जी आहे ही वरलं एकदम कोवळं थोडंच नसते, पण लहान आळ्याला एकदम छान, कारण की तिने फक्त याच्यातला रस शोषून घेते, पूर्ण पान नाही खात.
काय सगळीच फांदी कवळी आहे की.
त्यामुळे एवढं छोटं छोटं पान तोडायचं आणि असं वळी धरून अशी वटी बांधून तोडावं लागते. बघा चालू आहे.
हे लहान पालक किती दिवस टाकायचा? पहिलं पान तोडायला दिसायला लागलं हे.
ही पान ना आपल्याला चार दिवस टाकावं लागतं, चार दिवस आळ्याला टाकावं लागते. याच्यात ही जी दूध निघणार असते का नाही, फक्त आळी हेच शोषून घेते, पूर्ण पान नाही खात. आणि तिच्यामुळं याच्यामुळं का प्र
त्याची रसकी रसकी तेवढी सोचणार.
याच्यामुळं का नाही तिची रोगप्रतिकारक शक्ती वाढते का वाढते, तिने रोगाला बळी कमी पडते. कारण की मोठं जर पान आपण लहान आळ्या तसं बारक्या लेकरासारखंच असतं, डायरेक्ट अन्न नाही का बोलत असं असते. तर आम्ही घेतो आता पान तोडून, मी दाखवते तुम्हाला कसं आम्ही पाला टाकणार आहोत बारक्या आळ्याला. नक्की बघा, जर कुणी नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला नका विसरू. कमेंट करा म्हणजे आम्हाला व्हिडिओ बनवायला सुचतंय.
बरोबर आहे. जे रेशीम शेतकरी ह्याच्यामध्ये ॲड आहे सबस्क्रायबरमध्ये, त्यांना पण व्हिडिओ ह्या चाकीमध्ये फायदा होऊन जाईल.
फायदा होऊन जाईल,
म्हणजे आम्ही पण त्यातले ते व्हिडिओ बनवून टाकतो. चला, नमस्कार मित्रांनो, हे आमचा रेशीमचा उद्योग आहे. शेतीला पूरक व्यवसाय आहे आमचा हे. आणि आम्ही हे दोघं मिळून
मस्त आहे.
ही दोघं मिळून आम्ही व्यवसाय करतो. आमचं दीड एकरचं क्षेत्र आहे. आणि विशेष म्हणजे ह्या क्षेत्राला नाव पण आहे तुती, तो आणि ती. आणि नोकरीमध्ये कसं असते, फक्त नोकरी एकटाच पळायचं, राबराब पळायचं, कमवायचं, घरी आणायचं, खर्चायचं. आणि ह्या व्यवसायामध्ये पण रिस्क भरपूर आहे, पण एकाला दोघं स सोबत असल्यामुळं व्यवसायामध्ये कसं आहे, एकाला दोघं सोबत असतो आणि ते पिकल किंवा न पिकल, पण एकमेकाची साथ असल्यामुळं स एक समाधान असतं किंवा चला दोघांनी मिळून केला आणि एक व्यवसाय केला, चला कधी प पिकल कधी नुकसान होईल.
सात
पण नोकरीमध्ये कसं होतं आहे, जर एखाद्याचा अपघात वगैरे झाला तर सगळा बोजा एक जणावर पडतंय. तसं व्यवसायामध्ये नाही, थोडा एक जास्त व्हायचं ते कमी प्रमाणात होईल, पण व्यवसाय कधीच ऐकत नाही. त्यामुळं कमी जे शेतकरी अल्पभूधारक आहेत त्यांनी एक दोन एकरवाले असणारे त्यांनी तुती हा व्यवसाय करावा.
व्यवसाय करा.
आणि खूप भारी व्यवसाय आहे. दोन महिन्यातून एक लय नाही पन्नास साठ हजार रुपयाचं पीक निघत आहे. नोकरी एवढेच पैसे मिळतात, पण एक समाधानकारक.
इथून बाहेर जायचं बाहेर. तर मंडळी बघा, आपलं पानं तोडायचं काम चालू आहे आणि तोडत तोडत आपल्याला जी का नाही त्याच्यातली एक व्हरायटी असते, त्याला तुती म्हणजे सेतू लागतात, सेतू म्हणतात त्याला. तर बघा इकडे आपल्याला झाड सापडलेलं आहे. पानं तोडत तोडत मस्त लागते बरं का. सेम स्ट्रॉबेरी जशी आहे, आपल्याकडे तर स्ट्रॉबेरी नाही पण आम्ही याला स्ट्रॉबेरी म्हणून खातो, सेम स्ट्रॉबेरी सारखं लागते. तर या सेतू खायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.